नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मांगूर येथील पोपट उर्फ विजयकुमार एकनाथ जाधव यांचे अल्पशा आजाराने वयाच्या 49व्या वर्षी निधन झाले. बुधवारी पहाटेच्या दरम्यान अकाली निधन झाल्याने जाधव परिवारासह त्यांचा चाहता वर्ग शोकसागरात बुडाला आहे. गेल्या 15 दिवसापासून एका दुर्धर आजाराशी ते संघर्ष करीत असताना विविध हॉस्पिटलमधून उपचार घेत होते, मात्र त्यांना त्यामध्ये यश आलं नाही. अखेर बुधवार दिनांक 10/7/2024 रोजी पहाटे त्यांची प्राणज्योत मावळली. पोपट सध्या शेती करत होते. सगळ्यांशी प्रेमाने आणि आस्थेने वागायचे. मनमिळावू स्वभावाचे, प्रत्येक कार्यात हिरिरीनं सहभाग दर्शवून ते कार्य तडीस न्यायचे. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई वडील, विवाहित भाऊ बहीण असा परिवार आहे. रक्षा विसर्जन गुरुवार दिनांक 11/7/2000 रोजी सकाळी 8 वाजता आहे. SB न्यूजसाठी राजू जाधव.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.